नमस्कार साहेब, आपला परिचय सांगा.
नमस्कार. नाव रामचंद्र श्रीमंत सावंत, मुक्काम पोस्ट कर्दळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. आता आपण हे कर्दळी गावामध्ये आता तुम्ही हे झेंडू पीक आहे, हे टोटल किती गुंठे आहे?
हे एक 22 गुंठे आहे.
22 गुंठे.
3,500 रुपये.
3,500 रुपये. आणि आता तुम्ही पहिल्यांदा केलं का दरवर्षी करताय?
हे दुसरं पहिल्या वर्षी केलं होतं.
हां हां.
ते फळं पण एवढा क्वालिटी नव्हती.
हो हो. तेव्हा म्हणजे कुठलं रासायनिकवर केलं होतं का?
एक रासायनिकवरती.
हो हो.
एक महिन्यातच ते संपून गेला.
एक महिन्यातच संपून गेलं. आणि आता यावर्षी कुठलं नवीन तंत्रज्ञान वापरला तुम्ही?
Soil charger technology.
Soil charger technology SCT वैदिकचं.
SCT Vedic.
आता तुम्ही हे लागवड किती तारखेचं आहे?
हे 26 जानेवारी.
26 जानेवारी. आता 26 जानेवारी टू आता एक जवळपास आता मार्च 27-28 आहे समजा आज.
2 महिने झाले.
2 महिने झाले. आता 2 महिन्यामध्ये तुम्ही आजपर्यंत म्हणजे स्प्रेवर किती खर्च केला आणि बेसल डोसवरती किती खर्च केला?
टोटल खर्च 10,000 झाला.
टोटल म्हणजे खताचा खर्च 10,000 रुपये झाला आहे.
खताचा आणि औषधाचा.
मग आजपर्यंत तुमचं कीटकनाशकवरती वगैरे स्प्रे किती झालेत?
एक झालं कीटकनाशकवरती.
म्हणजे 2 महिन्यामध्ये एकच कीटकनाशकवरती स्प्रे झाला.
एक स्प्रे.
म्हणजे आता आपले माननीय राम मुकेकर सर सांगतात की आपण खाली पोषण दिलं तर वरती रोगराईवरती खर्च करायचं तुम्हाला काहीच गरज नाही.
सांगा. पोषणावरती खर्च गरज नाही.
जे काय करायचं ते खाली करायचं आपल्याला. आज आता बघतो फुलाची क्वालिटी वगैरे आणि एका झाडाला फुलं वगैरे
कमी 125-150 फुलं आहेत.
म्हणजे 125-150 फुलं आहेत.
फुलं आहेत.
आणि त्याची क्वालिटी कशी आहे सर?
क्वालिटी एकदम कडकमध्ये.
क्वालिटी एकदम चांगलं आहे. आता आपण जर बघतो सगळीकडं पूर्ण फुल सेटिंग आहे. आणि आता बघायला गेलं तर आपल्याला काही वाटतं की हे ओरिजिनल आहेत का नकली फुलं आहेत?
वजन वाकले होते.
वजनचं काय सांगताय?
वजनचं वाकल्यामुळे तार केलेला.
हां,
जा पाटं खाली आले होते सर्व.
म्हणजे वजनाने खाली पडाल ते.
पाटे मोडाले होते.
हां हां, हे तार केलं तुम्ही.
ते तार केले.
आता आता तुमच्यासोबत गावामध्ये अनेक शेतकरी लावले असतील फुल शेती वगैरे, मग त्यांचा काय अनुभव आहे?
लावले. त्यांचे झाडे एवढे नाहीत, 1 फुटाच्या हातात गुडघ्याच्या खाली आहेत. आपले कमीत कमी 3 फूट झाड आहेत.
3 फूट झाड आहेत. आणि त्यांची माल रोजचं तोडण्याचं आणि आपल्यात काय फरक वाटतं तुम्हाला?
त्यांनी 4 दिवसाला तिचं तोडा होते, आपला दररोज तोडा असते.
रोज तोडा असतं. आणि एका लाईनला किती माल निघतं तुमचं?
एक लाईनला कमी एक बॅग निघते 30 किलोचे.
30 किलोचं एक पोतं निघतं.
हां, 30 किलो. हां, 2 लाईनमध्ये 3 बॅग निघतात 30 किलोचे.
म्हणजे एका लाईनला साधारण 1.5 पोतं वगैरे निघतं आहे.
हां, 125 फूट लाईन आहे.
125 फूट अंतर आहे लाईनचं. आणि आज जर मार्केटचा विचार केला, तुम्हाला बाजारभाव वगैरे कसा आहे?
बाजारभाव आजचा बाजारभाव म्हणलं तर आज लोकांचे 20, 25, 30 गेले, आपलं 40 नाही गेलं आज.
हां, 40 गेला, म्हणजे जवळपास 10 रुपये किलो मागं उत्पन्न चांगलं आहे.
40 ना रेट. हां, हायेस्ट एक्स्ट्रा एक्स्ट्रा मिळाले.
आता हे पानाची क्वालिटी वगैरे कशी वाटते तुम्हाला? फुटवे आणि फूल आहे, सेटिंग आहे, सगळं डेव्हलपमेंट चालू आहे झाडाचं थोडक्यात.
हिरवेगार आहेत,
आता तुम्हाला टेक्नॉलॉजी वापरल्याबद्दल कसं वाटतं, काय समाधानी आहेत, टेन्शन नाही?
समाधान वाटतं, टेन्शन नाही काय. म्हणजे उद्या काय होईल काय होईल भीतीच नाही.
म्हणजे हां, परवा आता आपल्याकडं वातावरण बदललं होतं तेव्हा तुम्हाला काय वाटत होतं?
हां, बदल होता. आता लोकांच्या गेलेत थोडे बघा, म्हणजे करप्याने गेलेत.
गेलेत का? हां, करपण गेले. आपलं म्हणजे मान्य राम मुकेकर जर सांगतात की शेती आनंदाने केली पाहिजे, तसं तुम्ही आता सध्या हां तुम्हाला म्हणजे या बागेत आल्यावर मन करमत आहे, समाधान वाटतं आहे.
भाव लागो नाही लागो समाधान वाटतं इथं आले म्हणजे. हां, बाजारभाव असू द्या अगर नसू द्या, क्वालिटी. आता तोडायला इथं आता संध्याकाळी आम्ही 5ला तोडा चालू करतो.
हां हां
शेजारचे बाजार 1-2 येते ते फ्रीमध्ये तोडून जाते, फुलं लय आहेत म्हण, समाधान वाटतं त्यांना.
हां हां <laughs> म्हणजे त्यांना बी शेतामध्ये या वाटतं आहे.
हां हां, या वाटतं
आता तुम्ही तंत्रज्ञान वापरलं, मग ते चांगलं आहे की वाईट आहे?
चांगलं आहे,
चांगलं आहे. म्हणजे शेतकऱ्याने वापरावं अथवा न वापरावं?
वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे. पण विश्वास नाही लोकांना, हे कधी यायचं कधी रिझल्ट लागायचं असं त्यांना हे वाटतं.
वापरायला पाहिजे. हां,
सवय पण आहे ना अगोदर केमिकलची.
हो. तुम्हाला हे SCT वैदिकचं माहिती कोणाकडनं मिळाली?
माहिती म्हणजे यूट्यूबवरती बघूनच जास्त आणि सरांची मदत होती.
सरांची ओळख झाली. आता तुम्हाला जेव्हा व्हिडिओ पाहत होता त्यावेळेस तुम्हाला खरं वाटायचं का, म्हणजे हे व्हिडिओमध्ये असं जे दाखवते ते वास्तव आहे का नाही?
खरं वाटत नाही प्रत्येक, नाही नाही तसंच वाटत नव्हतं, वापरल्यामुळे मग समजलं.
हां, म्हणजे <laughs> खात्री पटली तुम्हाला.
हां, प्रत्येक कंपनी आपले आपले काय मार्केटिंग करण्यासाठी काहीतरी सांगतात असं वाटतं.
हां, मग आज तुम्ही वापरलात, मग आता गावातले वगैरे जे काही आजूबाजूचे शेतकरी येतात तुमच्या शेतामध्ये, त्यांचं काय म्हणणं येतं आहे?
प्रत्येक फुलवाले एक दोघं तिघं येऊन जाते, बघून जाते रोज एक दोघं येतात बघायला.
हां हां.
रोप कुठून आणला, का आणला, आमचं रोप बरोबर लागलं नाही म्हणते तिने.
हां, म्हणजे
वातावरणाला दोष देणं.
हां, व्हरायटीला कुठला का असेना, परंतु त्याला योग्य तंत्रज्ञानाची जोड मिळाली तर हे सक्सेस होत आहे.
आता माझ्याबरोबरचे पण नाही, दोन्ही एकदमच आणले.
हां, रोपं.
त्यांची झाडं एवढे नाहीत दाट मोठे.
म्हणजे एकाच ठिकाण नर्सरीतनं रोपं आणलेत तुम्ही फक्त?
हां, रोप आणलेले एकदम लावले. माझा 35व्या दिवशी तोडा झाला.
म्हणजे तुम्ही फक्त म्हणजे जे त्याला खत व्यवस्थापन आहे ते वेगळं तंत्रज्ञानाचं दिलं आहे, त्यांनी रासायनिकची दिलं आहे.
हां, रासायनिक दिले.
यामुळं आता SCT वैदिक तंत्रज्ञान वापरल्यामुळं आज हे सगळं आपलं आपण इथं बघतो.